महात्मा बसवेश्वर महाराज व तंतुवाद्य प्रतिकृती उद्धव ठाकरेंना भेट. मिरजेत सभेला आल्यानंतर शिवसेना नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांनी दिली भेट. लिंगायत धर्माचे संस्थापक महात्मा बसवेश्वर महाराजांची प्रतिमा व त्यांनी लिहिलेला बसवग्रंथ व विभूती तसेच मिरजेतील तंतुवाद्य निर्मितीची गेली दीडशे वर्षाची परंपरा आहे. मिरजेतील तंतुवाद्य देशात व जगात प्रसिद्ध आहे. या सतारची प्रतिकृती शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना शिवसेना नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांच्याकडून भेट देण्यात आली. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे मिरज येथे संवाद सभेसाठी आले असताना प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांनी त्यांची भेट घेतली.